पुढची बातमी नाशिकमधली आहे. नाशिकच्या शिवसेना पदाधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांचा विसर पडला का असा सवाल उपस्थित होतोय. शिवसेनेचे नेते संजय राऊत यांच्या हस्ते बिटको रुग्णालयाचं हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे असं नामकरण करण्यात आलं. मात्र या रुग्णालयाच्या समोरच शिवसेनेनं मोठमोठे होर्डिंग्ज लावलेत, ज्यात बाळासाहेब ठाकरे, संजय राऊत यांच्यासह नाशिकच्या पदाधिकाऱ्यांची छबी आहे. स्वतः नाशिक रोडचे सभापती प्रशांत दिवे यांची ही मोठी छबी आहे. मात्र मुख्यमंत्र्यांचीच छबी यामध्ये दिसत नाही. विशेष म्हणजे रुग्णालयाचं भूमिपूजन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झालेलं आहे. मात्र कार्यक्रमाला महापौर, आयुक्त यांचीही अनुपस्थिती होती. याबाबत न्यूज एटीन लोकमतनं कार्यक्रमाचे निमंत्रक प्रशांत दिवे यांना विचारलं असता त्यांनी हा होर्डिंग महानगरपालिकेनं लावला असल्याचं उडवाउडवीचं उत्तर देत या प्रकरणी वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती आपण जाणून घेऊया. लक्ष्मण घाटोळ आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या फोन लाईनवरनं. लक्ष्मण, होर्डिंग्ज लावले गेलेत पण होर्डिंग्जवर मुख्यमंत्र्यांचा फोटोच नाही. शिवसैनिकांना मुख्यमंत्र्यांचा विसर पडला की काय अशी जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. काय सांगता येईल त्याबद्दल?
नाशिकच्या बिटको रुग्णालयामध्ये बिटको रुग्णालयाचं नामकरण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असं करण्यात आलेलं आहे आणि त्याच्या उद्घाटनाचा खरं तर हा कार्यक्रम होता आणि या ठिकाणी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा मुख्यमंत्री म्हणून प्रत्येक होर्डिंगवरती फोटो असणं अपेक्षित होतं. मात्र शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना उद्धव ठाकरे यांचा विसर पडला की काय असा प्रश्न या सगळ्या प्रकरणामुळे उपस्थित केला जातोय. खरं तर गेल्या काही दिवसांपासून संजय राऊत यांच्याकडे शिवसेनेच्या नेतृत्वाची जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि त्याचमुळे संजय राऊत यांना खुश करण्यासाठी प्रत्येक नगरसेवक चढाओढ करताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि या चढाओढीच्या नादामध्ये चक्क शिवसेना पक्षप्रमुखांचाच फोटो होर्डिंगवरून काढण्यात आला आणि त्या ठिकाणी संजय राऊत यांचा भला मोठा फोटो लावण्यात आला आणि एका बाजूला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो लावण्यात आला. मात्र जे शिवसेनेचे प्रमुख आहे, शिवसेना पक्षप्रमुख आहे, त्यांचाच फोटो होर्डिंगवरनं गायब झालेला आहे आणि त्यामुळे आता या प्रकरणानंतर उलटसुलट चर्चांना खरं तर ऊत आलेला आहे. आणि या सगळ्या प्रकरणानंतर ज्यावेळेला आम्ही प्रशांत दिवे यांच्याशी या प्रकरणी विचारणा केली त्यावेळेला त्यांनी हे होर्डिंग महानगरपालिकेने लावलेलं आहे असं अजब उत्तर दिलं.
हां
खरं तर महानगरपालिकेने असे कुठल्याही प्रकारचे होर्डिंग लावलेले नाहीये, कारण जर महानगरपालिकेने अशा प्रकारचे होर्डिंग लावले असते तर त्या होर्डिंगवरती महानगरपालिकेचे आयुक्त असतील, महापौर असतील, विरोधी पक्षनेते असतील, अशा सर्वांचा प्रोटोकॉल वाईज फोटो त्या ठिकाणी लावण्यात आले असते.
हां
आणि विशेष म्हणजे मुख्यमंत्री हे राज्याचे आहे, त्यामुळे त्या होर्डिंगवरती महापालिकेने लावलेल्या होर्डिंगवरती मुख्यमंत्र्यांचा फोटो देखील असतात. मात्र हे होर्डिंग आयोजकांनी लावले होते. आयोजकांनी संजय राऊत यांना खुश करण्यासाठी हे होर्डिंग या ठिकाणी लावले.
हां हां
मात्र हे लावत असताना त्यांना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचाच विसर पडल्यामुळे आता या प्रकरणाने या प्रकरणी काय कारवाई होते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बिलकुल. लक्ष्मण, आपण म्हणालात मुख्यमंत्र्यांचा फोटो असणं अपेक्षित होतंच, प्रोटोकॉलचा मुद्दा देखील आहे आणि या अनुषंगानं महापौर आणि पालिका आयुक्त देखील या कार्यक्रमाला हजर राहणं किंवा जर पालिकेनं हे होर्डिंग लावलं असतं तर त्यांचा फोटो असणं देखील अपेक्षित होतं, मात्र तसं देखील होताना दिसत नाही. लक्ष्मण, याबद्दल नेमकं काय सांगाल?
ज्या वेळेला प्रशांत दिवे यांना बाबत विचारलं असता त्यांनी हे होर्डिंग महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी लावलं असं सांगितलं. मात्र यापूर्वी देखील नाशिक महानगरपालिकेच्या ठिकठिकाणी कार्यक्रम केले जातात आणि या कार्यक्रमाची एक प्रोटोकॉल ठरलेला असतो, त्या प्रोटोकॉलनुसारच होर्डिंग लागतात आणि त्या प्रोटोकॉलवरती कुठल्याही प्रकारे मुख्यमंत्र्यांना टाळलं जात नाही, पंतप्रधानांना टाळलं जात नाही.
हां
पंतप्रधानांचा देखील फोटो असतो, मुख्यमंत्र्यांचा देखील फोटो असतो, विरोधी पक्षाच्या नेत्यांचा देखील फोटो असतो आणि या ठिकाणी कार्यक्रम जर शासकीय असेल तर त्या ठिकाणी महानगरपालिकेचे आयुक्त हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रमुख पाहुणेस्थानी असतात किंवा महापौर हे देखील अध्यक्ष किंवा प्रमुख पाहुणेस्थानी असतात.
हां हां
मात्र या कार्यक्रमामध्ये ना महापौर होते ना महापालिकेचे आयुक्त, प्रशासनाचे प्रमुख म्हणून आयुक्त हे देखील कार्यक्रमाला नव्हते.
हां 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 हां
केवळ शिवसेनेने घाईघाईमध्ये या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं, या रुग्णालयाला बाळासाहेब ठाकरे यांचं नाव दिलं. खरं तर या नामकरणाच्या संदर्भातला ठराव देखील महापालिकेने केलेला आहे.
बिलकुल. हां हां हां
अधिकृत असलं तरी मात्र आयुक्त नसल्यामुळे आणि इतर भाजपचे पदाधिकारी नसल्यामुळे.
बिलकुल. लक्ष्मण, आपण जशी माहिती दिली त्या अनुषंगानं शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना मुख्यमंत्र्यांचाच विसर पडला की काय? एकंदरीतच या होर्डिंगवर मुख्यमंत्री दिसत नाहीये, त्यामुळे ही जोरदार चर्चा सुरू आहे. लक्ष्मण, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल.